नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. खरं तर शुभ सकाळ म्हणता येणार नाही, कारण हा दुपारचा टायमिंग आहे. तर दुपारचे 2 वाजलेले असतील. शिवांशच्या शाळेची यायची वाट पाहतोय आम्ही. आणि आता मी करते पॅकिंग. तर मला जायचं होतं गावाकडे, म्हणजे माझ्या पप्पाच्या गावी जायचं होतं. तर त्यांनी गावाकडे घर बांधले आणि त्या घराची पूजा वगैरे पण आहे, त्यासाठी आम्हाला गावाकडे जायचं आहे. भाऊ येणार आहे न्यायला. तो I mean आलाय तो, थोडंसं बाहेर सामान आणण्यासाठी गेला आहे. तोपर्यंत मला पॅकिंग करून घ्यावे. तर आता मी इथं पॅकिंग वगैरे करून घेते. तर आत्ता वाजलेले होते 3 वाजले होते आणि शिवांशची स्कूल पण झालेली होती. तर पूजा वगैरे आधीच कालच गेलेल्या होत्या. शिवांशच्या स्कूलसाठी मी थांबले होते. शिवांशची स्कूल झाली, मामाचा मुलगा येणार होता, तो सुद्धा आला होता. आणि आता मी सुद्धा तयार झाले, पॅकिंग वगैरे सगळी झाली. तर आता 5 मिनटात आम्ही लगेच निघणार आहोत. तर चला आता पुढचा ब्लॉग खूप छान आहे, गावाकडले 1-2 ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील, तर स्टे ट्यून. तर आता आम्ही निघालेलो आहोत गावाकडे. तर गाडीमध्ये खूप काही सामान होतं, आम्हाला गावाकडल्या काही कार्यक्रमाचं सामान पण घेऊन जायचं होतं, ते पण खरेदी केलं होतं भावाने आणि आम्ही सगळे मिळून गाडीमध्ये बसून जातोय. तर माझा आवाज तुम्हाला थोडासा खरखर येत असेल, कारण माझी तब्येत ठीक नाही. आणि हा व्हिडिओ जो आहे ना तो खूप जुना आहे, खूप जुना म्हणजे 1 महिन्यापूर्वीचा आहे. तुम्हाला 1-1.5 महिन्यानंतर, हा 1 महिन्यानंतर ॲटलिस्ट व्हिडिओ येईल हा, कारण मला ना थोडंसं मध्ये शूटिंग व्हिडिओ तर मी शूट सगळे केलेले होते, पण मला एडिटिंग करायला टाईम भेटला नव्हता, कारण मी आत्ताच जॉब जॉईन केला आहे, टीचरचा जॉब जॉईनिंग झाली आहे माझी, त्यामुळं मला एडिटिंगला थोडंसुद्धा टाईम भेटला नाही. पण म्हणलं आपण शूट एवढे सुंदर शूट केले मेहनतीनं, तर तुम्हाला ते बघायला पण आवडतील, म्हणून म्हणलं एडिटिंग करून तुमच्यासोबत पोहोचवते. तर आत्ता मी आलेले आहे अष्टामोडला, तर आणि अष्टामोडचा चिवडा हा खूप फेमस आहे. तर कोणी कोणी ह्या साईडचा आहे आणि कोणी कोणी अष्टामोडचा चिवडा खाल्ला आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जरी ज्यांनी खाल्ले नाही, तुम्ही कधी ह्या साईडला आलात तर आवर्जून अष्टामोडचा चिवडा खा. तर आता मी गावामध्ये एंट्री आमची झालेली आहे.
हे नाईट पॅन्ट आहे, नाईट पॅन्ट
का वाटणं झाले, बरं झालं. शर्ट म्हणायचं
टी शर्ट वगैरे नाही का तुला?
आणला होय.
टी शर्ट वगैरे नाही. जेवण करा.
काय
एक टी शर्ट, एक नाईट पॅन्ट आणि एक चांगलं शर्ट आणला.
वरण भात, चपाती, भाजी, त्या चवळीची.
दे.
तर आता इथं घरी आल्या आल्या आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही मस्त जेवायला बसलो. तर खरं तर मी घरी काहीच खाल्लेले नव्हते, मस्त जेवण करतो. इथं फरसण वगैरे होतं ते खातोय आणि खात खात उद्या काय काय स्वयंपाक करायचा याचं डिस्कशन पण आमचं चालू होतं.
कधी गेली ते शेतात आता?
तसलं करायचं नाही आहे.
जास्त रडायला रडू
उगाच आपलं आता
देते देते देते.
रडू नका असं.
हा तुला बी देते. चला इकडे पूजाचे भांडे चालू आहेत, हळू खेळायचं. हा ओ हो हो, बॉल होय दुसरा असेल मधला घे एखादा जा.
वाव.
मस्त मुलांचं खेळणं चालू झालं आल्या आल्या. तशी सरक रे काढले. ओ रे बाळा
अरे
पलत नाही. कसं बसले वीरू बाळू? नाही परत.
अबे ते तुझे किती वेळ आहे?
चला असं रुसून बसायचं नसतंय. बघा शौर्य कसा रुसून बसलाय. छान छान बॅट, छान छान बॉल. चला आपण दोघं खेळू, चला आपण दोघं खेळू. हीच आहे बाळा, दुसरं नाही. चल मॅचिंग मॅचिंग आहे की बॅट कड.
तर आता सगळं झालं, आमचं जेवण वगैरे झालं आणि आता इथं तुम्ही बघू शकताय मस्त अंगण आहे इथे आणि इथं मस्त खेळतोय. तर शौर्य थोडासा रुसला होता, कारण त्याला जे बॅट पाहिजे होती ते बॅट मिळत नव्हती, दुसरीच दिली होती, त्यामुळे थोडासा रुसला. पण ठीक आहे, असो, नंतर थोडंसं खेळत बसला. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल की आई थोडीशी इमोशनल झाली होती. तर का झाली होती तुमचे कमेंट्स येतीलच, तर मी आधीच सांगते. तर माझ्या मामाचा मुलगा आता जेवढा मोठा आहे ना, तो पहिल्यांदा गावी आला होता. माझ्या मामा म्हणजे माझ्या आमच्या गावी आला होता, आत्याच्या घरी आला होता. लातूरला तो नेहमी येतो, पण आत्याच्या गावाला मला तर पहिल्यांदा आला होता. आणि आत्ताच गेल्या वर्षी माझी मावशीसुद्धा एक्सपायर झाली, त्यामुळे ती थोडीशी इमोशनल झाली होती. तर आता इथं आमचे खेळ वगैरे चालू होते मुलांसोबत.
का म्हणाले पाच आहेत मनात ना. टाक एका झटक्यात. नाक दाबून पाच औषध पाजले.
चेस पिओ चाय.
नाक दाबून पाच औषध पाजले झालं.
चहा चहाला वेळ नाही वेळेला चहा.
हो.
चहा वगैरे घेतला आणि मध्ये स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी चालू होती. मम्मी खिचडी करत होती आणि शौर्यचं चालू होतं, त्याच्यासोबत बॅट बॉल खेळायचं होतं. तर तो माझ्या पाठीमागं लागला होता की चल मम्मी खेळायला. तर म्हणलं आम्ही दोघंच थोडंसं त्याच्यासोबत खेळलं, कारण इथं बाहेर खूप अंगण वगैरे आहे, त्यामुळे त्याला खूप मजा येत होती बाहेर खेळायला. तर मस्त ह्याच्यासोबत थोडा वेळ खेळले.
आणि आईचं गावाकडलं घर आहे ना, पप्पाचं बांधलेलं नवीन आत्ताच बांधले, तर ते नाईटला अशा प्रकारे दिसतं बाहेरल्या साईडनं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या लाईटिंग वगैरे आहेत आणि नाईटला याचा व्ह्यू असा दिसतो. तर या घराची होम टूर तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला हवी कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी लवकरच तुमच्यासोबत याची होम टूरसुद्धा घेऊन येईल. जर मला जमलं तर मी आज 2 दिवसातच तुम्हाला होम टूर देईल, जर नाही जमलं तर नेक्स्ट टाईम तुम्हाला याची होम टूरसुद्धा नक्की देईल.
कुठं त्या मागे लागते.
आणि ह्याला दाराला
तिथलं दोराने कातर घेत.
काय नाही, ते सगळं पीठ चाळणार आहेस का?
एवढं चालते, एवढं सांगितलं चालत बसून सोडून केला.
रात्रीचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही उद्याची काही तयारी करतोय, म्हणजे जे पूजेला हार वगैरे लागणार आहेत ना ते हार करून घेतले आणि स्वयंपाकाचं पीठ वगैरे पण चाळून घेतलं, स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून घेतली जेणेकरून उद्या धावपळ होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी ताई नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि पुढचा व्हिडिओसुद्धा पाहण्यासाठी आवर्जून पहा. याच्या पुढचा व्हिडिओ जो काही आहे पूजेचा तोसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत अपलोड करणार आहे, ते सुद्धा नक्की पहा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.